हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मस्तपैकी इथे बटाटे उकडायला ठेवलेत. दुधाच्या थैल्या बघून मनस्वी काय म्हणते, काय ग मम्मी, पनीर करणार आहे का? मी म्हटलं, अगं तुला पनीरशिवाय काय दुसरं सुचतं का नाही म्हटलं मी. <laughs> मस्त दुधाच्या थैल्या बघितलं, तिला वाटतं कधी पण पनीरच केले. आणि इथे डोशाचं पीठ भिजू घातलं होतं आणि मनस्वीला हे सरप्राईज दिले बरं का, कारण लेकरू सारखं हट्ट करत होतं, मम्मी मला शेडचे कलर पाहिजे गं, प्लीज घेऊन दे की गं म्हणते. मी म्हटलं, अगं पहिल्याचे ते वापस जुने ते म्हणते, मम्मी अगं शेड होत नाही त्याच्याने. मग म्हटलं चला, शिक्षणासाठी हट्ट करत असेल तर आपण तो हट्ट पुरवलाच पाहिजे. नको त्या गोष्टीचा हट्ट आपण कधीच पुरवायचा नाही बरं का. आणि मस्तपैकी इथे बटाट्याची भाजी केली, डोसे केले दुपारच्या ह्याच्यासाठी, सकाळी नाश्ता केला होता. आणि मनस्वी मग सकाळ सकाळ ते कलर दिसल्यामुळे ते कलरच करत बसली. मग तिला म्हटलं फ्रेश हो, मस्तपैकी छान गरमागरम डोसे केले तुझ्यासाठी. मग छान असं ताट तयार केलं. तिला आता मसाले डोसे आवडायला लागलेत. पहिलं खात नव्हती, आता त्याच्यात सगळं टाकून केल्यामुळे खाते. आणि अप्रतिम असे झाले होते. संडे म्हटलं की डोसेच असतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय असं नक्की सांगा आणि चला सबस्क्राईब करा की.